श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज दुपारी जेवणासाठी चपाती भाजी बनवली होती. मी जास्त राईस नाही खात आजकाल, तर मी चपाती भाजीच बनवली होती. मटकी आणि मूग मिक्स भाजी आणि चपाती तुम्ही बघू शकता. तर मी भाजी कशी बनवली हे मी तुम्हाला सांगते. तर आधी मी चपातीची पीठ मळून घेतलं, म्हणजे कणिक मळून घेतली. तर जे पीठ घरून माझ्या मम्मीने मला दिलं होतं मी ते छान चाळून घेतलं. चाळून ह्याच्यासाठी घेते कारण एखादं गहू वगैरे असेल तर ते दाताखाली नाही यावा आणि खाताना ॲक्च्युली ते थोडंसं त्रास पण होतं, म्हणून पीठ चाळून घेतलं. त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून घेतलं आणि छान असं कणिक मळून घेतली. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट सॉफ्ट. आणि कणिक मळून मी एका ह्याच्यामध्ये ठेवून दिलं, कारण चपातीचं पीठ थोडंसं आधी कणिक मळून ठेवली तर तुम्हाला चपात्या करताना खूप छान वाटेल, म्हणजे एकदम चपात्या सॉफ्ट होतात. आणि चपातीची कणिक मळून झाली आणि मी भाजीची तयारी करायला घेतली. तर भाजीसाठी तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे 2 कांदे, 1 टमाटर, फोडणीसाठी कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदे मी कांद्याचे असे एका कांद्याचे 2-2 तुकडे, असे 2 कांद्याचे 4 तुकडे करून घेतले. टमाटरचे पण कट करून घेतलं आहे आणि हे सगळं मी स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते धुवून झाल्यानंतर मी कट वगैरे करून घेतलं, एकदम बारीक बारीक फोडी वगैरे कट करून घेतलेत. काही काही लोकं टमाटरमधल्या बिया टाकून देतात, तर मी नाही तसं करत, तर मी भाजीमध्ये टाकून देते. तुम्ही बघू शकता. आणि माझी कोणतीही भाजी असू दे त्याच्यामध्ये तुम्हाला कांदा आणि टमाटर सेमच दिसेल, कारण कांदे हे माझ्या घरचे कांदे आहेत, टमाटर मी इथूनच विकत घेते. बघू शकता मी त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतल्या आणि नंतर लगेच मी फोडणीसाठी गॅसवरती पातेलं ठेवून दिलं. पातेल्यामध्ये तेल घातलं. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून दिलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी लगेच कढीपत्ता पण टाकला. कढीपत्ता धुतलेला होता त्याच्यामुळे तेलामध्ये थोडंसं ते तेल वगैरे उडत होतं. त्याच्यानंतर मी कांदा वगैरे टाकला. कांदा छान परतून घेत होते. तोपर्यंत मी तुम्हाला कांदा भाजेपर्यंत तुम्हाला मी माझ्या रूमच्या बाहेरचं एक हे दाखवते. हे मनी प्लांट आहे, माझ्या रूममेटने लावलेलं आहे आणि ते माझ्या पीजीच्या समोर झाड आहे. खूप छान स्पेस आहे, मी राहते तो एरिया पण खूप छान आहे. त्याच्यानंतर कांदा भाजून झाला. कांदा भाजून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टमाटर टाकले आणि टमाटर छान भाजावे याच्यासाठी थोडंसं मीठ टाकलं. मिठामुळे काय होतं, कांदा आणि टमाटर छान भाजला जातो आणि सॉफ्ट सॉफ्ट होतो. आणि त्याच्यानंतर जे काही मसाले माझ्याकडं अवेलेबल होते ते सगळे मसाले मी त्याच्यामध्ये घातले. जसं की माझ्याकडं घरची चटणी होती, घरची चटणी घातली, नंतर हळद पण घातली, धनेजिरे पावडर पण टाकलं त्याच्यामध्ये, गरम मसाला टाकला आणि त्याच्यानंतर काश्मीरी लाल पावडर होती मी ते पण त्याच्यामध्ये टाकलं आहे. छान फ्राय करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता त्याला तेल पण सुटलं आहे, खूप छान तेल सुटलं होतं. त्याच्यानंतर मटकी आणि मूग जी काही मी भिजवलेली होती ते पण मी त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि ते घातल्यानंतर पुन्हा एकदा सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये मीठ पण घाला, म्हणजे मी पण घातलं मीठ, आधी पण घातलं होतं, नंतर पण थोडं घाला ते बघून, कारण माझ्याकडून भाजीमध्ये थोडंसं मीठ जास्त झालंच होतं. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने त्याच्यामध्ये मीठ घालू शकता. आणि अजून मी कोणत्या कोणत्या रेसिपी बनवू शकते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. या भाजीला मी वरून कोथिंबीर वगैरे टाकली, मस्त फ्राय करून घेतलं त्याला, म्हणजे मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. आणि भाजी शिजायला ठेवली. तोपर्यंत माझ्या किचन वट्ट्यावर खूप सारा पसारा होता, जो की मला तो आवरायचा होता. म्हटलं भाजी शिजेपर्यंत मी ते आवरून घेते. तुम्ही बघू शकता. आणि कोणत्याही लेडीजला एखाद्या गोष्टीसाठी सुरुवात करायची असेल तर खूप विचार करावा लागतो. मी यूट्यूबवर चॅनेल चालू करण्यासाठी गेले 2 वर्षापासून विचार करून मी आत्ता हिंमत केली. पोरींना ह्याची भीती असते की कोणी काय म्हणेल का, लोकं काय बोलतील, नातेवाईक काय बोलतील. लोकं बोलण्यासाठीच असतात, तुम्ही त्यांना इग्नोर करा. जे 4 लोकांचा आपण विचार करतो ते 4 लोकं काय आपल्याला जगवत नाहीत, काय नाहीत. फक्त विचार आपल्या फॅमिलीचा करा, बाकी दुनियाचं काही गरज नाही आहे. कोरोनाच्या काळामध्ये कोण आपलं कोण परकं हे तर लोकांना कळलंच आहे. आणि एवढं कळून जर कोणी 4 लोकांचा विचार करत असेल तर तुम्ही त्या लोकांकडं इग्नोर करा. माझा किचन वाटा साफ झाला, त्याच्यानंतर मी लगेच गॅसवरती तवा ठेवून दिला. गॅस माझ्याकडे हा 5 लिटरचा गॅस आहे. लगेच त्याच्यावर तवा ठेवून दिला. चपातीची तयारी करायला घेतली. तवा गरम होईपर्यंत मी चपातीचे जे कणिक जी होती त्याची मी गोळे करून घेतले. 4 चपात्या झाल्या ते पिठामध्ये. तुम्ही म्हणाला तर हे 4 चपात्या खाते का? मी 4 चपात्या नाही खात, 2-4 झाल्या माझ्याकडून जास्त, कारण का मला एकटीचा स्वयंपाक नाही बनवता येत, तर थोडा एक्स्ट्रा होऊनच जातो. तर मी 2 चपात्या रात्रीसाठी ठेवल्या, 2 चपाती दुपारी खाऊन घेतली. तसं तर मला 4 चपाती खूप जास्त आवडते, पण दुपारचा टाईम झाला होता, ऑलरेडी मी चहा पिले होते आणि चपाती करून चहासोबत खाणं पॉसिबल नव्हतं. तुम्ही बघू शकता मी चपाती कशी लाटते. मला नक्की सांगा कमेंटमध्ये मी चपाती कशी बनवली, कारण मला चपाती बनवता नाही येत. माझा आवाज थोडासा बसलेला आहे सर्दी झाल्यामुळे, तर थोडासा आवाजाला इग्नोर करा. छान अशा चपात्या लाटून घेतल्या. तशा तर मी 4 चपात्या लाटल्या, पण व्हिडिओमध्ये मी 2च दाखवले, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि एवढा मोठा व्हिडिओ असेल तर तुम्ही लोकं बघणार पण नाही, म्हणून मी 2 चपात्यांचा व्हिडिओ दाखवला. तवा गरम झाला होता असं मला वाटतं, तवा गरम झाला तर मी त्याच्यात चपाती टाकली, पण तवा गरम आहे की नाही ह्याचा अंदाज मला नाही समजत पटकन. तर पहिली चपाती थोडीशी माझी होते, म्हणजे व्यवस्थित नाही भाजता येत मला, म्हणजे थोडीशी कच्ची राहिल्यासारखी वाटते. तर मी छान चपाती भाजून घेतली. तुम्हाला तर वाटेल की ह्या चपातीला बघून वाटतही नाही की तुला चपाती नाही येत, पण खरंच नाही येत. माझी मम्मीने सांगितली चपाती तव्यावर फक्त 2 वेळाच परतायची असते, खूप वेळा नाही परतायची कारण कठीण होते. पण जिथं जिथं कच्चं तिथं भाजावंच लागतं. आणि ही माझी दुसरी चपाती होती, तुम्ही बघू शकता मस्त फुगली आहे.
खूप साऱ्या लोकांना वाटतं की मला स्वयंपाक नाही येत, पण असं नाही आहे, मला स्वयंपाक येतो, खूप छान येतो. फक्त चपाती नाही येत एवढंच आहे. आणि ती चपाती पण मी आता बघितलंच असेल, ही मी बनवलेली चपाती आहे. फक्त माझी मम्मी आणि बहीण बनवते तशी नाही येत, बाकी मी ते पण बनवून घेऊ शकते. छान चपाती वगैरे माझी भाजली आहे, तुम्ही बघू शकता. मग मी नंतर गॅस वगैरे बंद करून घेतला. गॅस बंद केल्यानंतर मी जेवणासाठी ताट वाढून घेत होते दुपारच्या जेवणासाठी. तर मी भाजी आणि चपाती घेतली. 2 चपाती मी रात्रीसाठी ठेवून दिल्या, 2 चपाती दुपारसाठी खाऊन घेतली. भाजी खूप छान झाली होती. थोडंसं नकळत मीठ जास्त होतं. काही लोकं जास्त मीठ खात असतील तर त्यांच्यासाठी ते योग्य होतं, पण मी मीठ जास्त नाही खात. तर भाजी खूप छान झाली होती, चपात्याही खूप सॉफ्ट सॉफ्ट झाल्या होत्या. मी जेवण वगैरे करून घेतलं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.